नमस्कार, Zakaas Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत चविष्ट त्याचबरोबर घशाला अजिबात न खाजणारी अशी अळूवडी. सर्वात अगोदर हिरवे वाटण तयार करणार आहोत. तर इथे मोठ्या साईजच्या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण मीडियम साईजच्या असतील तर तुम्ही 3 ते 4 हिरव्या मिरच्या इथे घेऊ शकतात. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घालायची आणि हे मिक्सरमधून छान असे दळून घ्यायचे. अशा पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूला इथे आपण चिंच गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. साधारणतः एखादे 3 ते 4 चिंचा इथे घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून ते भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार गूळ घालून असे हे चिंच गुळाचे पाणी तयार करायचे आहे. इथे मी अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात अळूची पानं बऱ्याच प्रमाणात मोठी आहेत, त्यामुळेच या अळूच्या पानाच्या शिरासुद्धा बऱ्याच प्रमाणात जाडसर आहेत. तर सर्वात अगोदर सर्व जाड ज्या शिरा आहेत तर ते आपल्याला सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. जेवढे आपल्याला काढणं शक्य होईल तेवढे आपल्याला या शिरा सुरीने काढून घ्यायच्या आहे, कारण की या शिरा जर आपण काढल्या नाही तर अशा वेळेस आपल्या ज्या अळूवड्या आहेत तर त्या घशाला खवखवू शकतात. आणि आता आपण बाजूच्या ज्या साईडच्या शिरा आहेत तर त्यासुद्धा अशाच या सुरीच्या साहाय्याने काढणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपण ह्या शिरा काढूनच घेणार आहोत, कारण की ह्या अशा जाडसर शिरा जर आपण पानामध्ये अशाच राहू दिल्या तर अशा वेळेस अळूवडीसुद्धा फाटण्याची शक्यता असते. आता ह्या सर्व पानांच्या शिरा मी अशाच काढून घेणार आहे आणि त्यानंतर आता ही जी अळूची पानं आहेत तर त्यावरनं आपल्याला लाटणं फिरून घ्यायचं आहे. म्हणजेच ज्या पातळ शिरा आहेत तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा दबल्या जातील आणि पानसुद्धा अगदी प्लेन असे तयार होईल. म्हणजे अळूवडी करताना अजिबात ही अळूवडी फाटणार नाही. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने हे लाटणे फिरवून घेणार आहोत आणि सगळ्या ह्या ज्या शिरा आहेत त्या लाटण्याच्या साहाय्याने नरम करणार आहोत. आता बाकीची पानंसुद्धा मी अशाच पद्धतीने शिरा काढून आणि लाटण्याने अशी फिरवून नरम करून घेणार आहे. आता आपण अळूवडीसाठीचे मिश्रण तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 2 कप एवढे बेसन पीठ घेतलेले आहे. वडी छान कुरकुरीत व्हावी यासाठी यामध्ये अर्धा कप एवढे तांदळाचे पीठ घातलेले आहे. त्याचबरोबर इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, त्यानंतर छोटा पाव चमचा हळद आणि घरगुती मसाला, त्याचबरोबर चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. त्याचबरोबर अर्धा कप इथे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता इथे तुम्ही लाल मिरचीचे प्रमाण आवश्यकतेनुसार कमी अधिक हे करू शकतात. यामध्येच आता आपण हिरव्या मिरचीचे वाटणसुद्धा घालून घेतलेले आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये घालून घेतलेले आहे 2 चमचे तीळ. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्येच आपण चिंच गुळाचे पाणीसुद्धा घालणार आहोत. आता हे पाणी घातल्यामुळे वडीला छान अशी चव तर येतेच, त्याचबरोबर ही वडी खाताना घशाला अजिबात खवखवत नाही, म्हणजेच अजिबात ही वडी घशाला खाजत नाही. त्यामुळे चिंच गुळाचे पाणी इथे घालणे खूप आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हे चिंच गुळाचे पाणी नसेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे लिंबाचा रससुद्धा घालू शकतात.
आता आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालायचे आहे. आता हे बॅटर कसे हवे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, आता हे बॅटर जर चमच्याने उचलले तर ते लगेचच खाली पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर झटका देऊन म्हणजे झटकून खाली पाडावे लागते. तर आपल्याला हे बॅटर अगदी चमच्यावरनं सहज खाली पडेल इतपत पातळ करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालते आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, हे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर लगेचच खाली ओघळते आहे. म्हणजे समजावे की आपले हे बॅटर अळूवडीसाठी अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहे. तर लगेचच आता आपण अळूची वडी तयार करायला घेणार आहोत. आता ही अळूची पानं बऱ्याच प्रमाणात मोठी असल्यामुळे पाटावर ताटावर ही पाने मावत नव्हती. यामुळे मी किचनचा जो प्लॅटफॉर्म होता म्हणजे किचन ओटा होता यावरच ही पाने मी ठेवून अळूवडी तयार करणार आहे. पण त्या अगोदर इथे मी सर्व स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे. किचन ओटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतरच यावर मी अळूवडी तयार करायला घेते आहे. अळूच्या पानाचा जो मागचा भाग आहे तर त्यावर आता हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. हे मिश्रण लावताना खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे, कारण खूप जर जास्त हे मिश्रण लावले तर अळूवडी खाताना आपल्याला जास्त प्रमाणात पीठ लागू शकते आणि जर हे मिश्रण खूप कमी प्रमाणात लावले तर अशा वेळेस अळूवडी सुटू शकते. त्यामुळे आपल्याला मध्यम अशी लेअर या पिठाची इथे लावून घ्यायची आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पाने उलट आणि सुलट अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने अळूवडी अगदी एकसारखी जाडीला तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला ही पाने व्यवस्थित अशी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता इथे पाने मोठी होती म्हणून मी इथे 3 ते 4 पाने एकावर एक ठेवून घेतलेली आहे. आणि सर्वात आधी इथे जे साईडच्या कडा आहेत तर ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे बाजूने ही अळूवडी छान अशी प्लेन होईल. आणि त्यानंतर वरची बाजू आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पुन्हा आपल्याला यावर तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे तर ते लावून घ्यायचे आहे. आता अळूवडीचा रोल करताना आपल्याला अगदी दाबून असा हा रोल तयार करून घ्यायचा आहे, पण त्यावेळेस पानेही फाटणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे बघू शकतात की अळूवडी मी अशा पद्धतीने दाबून अशी फोल्ड करून घेते आहे, म्हणजे त्यामध्ये कुठेही एअर गॅप राहणार नाही, जेणेकरून वडी ही तयार झाल्यानंतर ती वडी सुटणार सुद्धा नाही. अशी घट्ट अशी वडी इथे आपण तयार करून घेतलेली आहे. आणि सर्वात शेवटी पानाला पुन्हा हे पिठाचे मिश्रण लावून अशी ही अळूवडी पॅक करून घ्यायची आहे. अशी केल्यामुळे आपल्याला ही अळूवडी सुटण्याचे अजिबातच टेन्शन राहत नाही. आता एक चाळणी घेतलेली आहे, त्याला मी सर्व बाजूने व्यवस्थित असे तेल लावून घेतलेले आहे आणि उरलेल्या पाण्याचा सुद्धा असा हा दुसरा अळूवडीचा रोल केलेला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले होते. पाणी हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून साधारणतः 15 मिनिटे या वड्या वाफवून घ्यायच्या आहे.
15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकतात आपली अळूवडी छान अशी वाफाळून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही अळूवडी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच कट करायची आहे. गरम गरम जर अळूवडी कट केली तर अशा वेळेस ही अळूवडी खूप नरम असते तर ती तुटू शकते, त्यामुळे आपण पूर्णपणे थंड झाल्यावरच ही अळूवडी अशी कट करून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही इथे अळूवडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही अळूवडी लगेचच खायची नसेल तर अशा वेळेस तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ही अळूवडी ठेवून हा डबा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा 4 ते 5 दिवस ही अळूवडी खाऊ शकतात. आता अळूवड्या आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशा ह्या कट करून घ्यायच्या आहे. तेल छान असे गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला ह्या अळूवड्या छान अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला अशा डीप फ्राय करून अळूवड्या नको असतील तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या पॅनमध्ये ह्या अळूवड्या शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात, तरीसुद्धा ह्या अळूवड्या चवीला खूपच छान लागतात. तुम्ही कोणत्याही प्रकारे ही अळूवडी खाल्ली तरीसुद्धा ही चवीला छानच लागणार आहे. अळूवडी घशाला अजिबात खाजू नये, त्याचबरोबर कुरकुरीत आणि चविष्ट व्हावी यासाठी मी खूप अशा टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा अशी चविष्ट कुरकुरीत अळूवडी नक्कीच तयार करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.